DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
देशभरात तोतयेगिरीचे 50पेक्षा अधिक गुन्हे शिरी असलेल्या कुख्यात इराणी टोळीतील चार सदस्यांना अटक करण्यात आली. ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. त्यांच्या अटकेमुळे पोलीस असल्याची बतावणी करून तोतयेगिरीच्या एकूण 25 गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिली आहे. यात अमरावती ग्रामीण पोलिसांमध्ये नोंद असलेल्या 9 गुन्ह्यातील 221 ग्राम सोन्याचे दागिने, चारचाकी वाहन, खोटे दोन पोलीस ओळखपत्र, क्राईम प्रेस रिपोर्टरचे खोटे ओळखपत्र असा सुमारे 21 लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या टोळीचे यवतमाळ कनेक्शन आहे का हे शोधणं महत्वाचं झालंय. स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख किरण वानखेडे यांच्या नेतृत्वातील टीम एलसीबीने धामणगाव रेल्वे तालुक्यातील देवगाव येथे नाकाबंदी करून बीडकडे जाणाऱ्या कारचा पाठलाग करून चारही तोतया पोलिसांना पकडलं. इराणी जहीर अब्बास उर्फ मोठा अब्बास शेकू अली, शिवाजीनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड, लाला उर्फ गांधी समीर शेख, राहणार इंदिरानगर, अंबेवली, जिल्हा ठाणे, वसीम शब्बीर इराणी आणि नझीर हुसेन अजीज अली, दोघेही राहणार बिदर, कर्नाटक अशी अटक तोतया पोलिसांची नावं आहेत. आरोपी इराणी जहीर अब्बास उर्फ मोठा हा त्यांच्या साथीदारासह चारचाकी वाहनाने नागपूरकडून परळीकडे जात असल्याची माहिती एलसीबीला मिळाली. त्यानुसार पथकानं देवगाव चौकात नाकाबंदी केली तथा पुलगावच्या दिशेने येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या विना क्रमांकाची एसयूव्ही धावून तपासणी केली असता त्या चारही आरोपी मिळून आले. विशेष म्हणजे अशा प्रकारच्या घटना यवतमाळ जिल्ह्यातही घडल्यात. त्यामुळे या टोळीचं यवतमाळ कनेक्शन आहे का हे शोधण्याची गरज आहे. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.